श्री गणेश बाबा ट्रेडिंग कंपनी मिरची विक्री केंद्र या ठिकाणी खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड. थंडीचा दौर कमी होताच गृहिणींना वेध लागतात ते वर्षभराचे वाळवण आणि वर्षभर स्वयंपाकात वापरण्यासाठी मिरची मसाले तयार करण्याचे. नाशिकमधील पौर्णिमा बस स्टॉप, स्वामी समर्थ मंगल कार्यालयाजवळ, पुणे रोड, द्वारका, नाशिक येथे असलेल्या श्री गणेश बाबा ट्रेडिंग कंपनी मिरची विक्री केंद्र या ठिकाणी ग्राहकांची मिरची आणि मसाले खरेदीसाठी झुंबड उडालेली आहे. दर्जेदार मिरची मसाले, वाजवी दर यामुळे ग्राहकांना फायदा होत आहे. श्री गणेश बाबा ट्रेडिंग कंपनी मिरची विक्री केंद्र संचालक श्री मनोज चौधरी व शुभम चौधरी यांनी गेली अनेक वर्ष मिरची मसाले विक्री करण्याचा व्यवसाय करत आहे. रेशमपट्टा, बेडगी, काश्मीरी, रसगुल्ला, जळगाव फाफडा, गटूर, चफाटा, शंकेश्वरी, लवंगी पाटणा, VNR गावरान मिरची, धने हळद, सेलम हळद, राजापुरी खोबरा, बोर मिरची, खानदेशी मसाला या ठिकाणी मिळणार आहे. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना संचालक शुभम चौधरी व मनोज चौधरी आणि ग्राहकांनी दिली.
नमस्कार. श्री गणेश बाबा ट्रेडिंग कंपनी, पौर्णिमा बस स्टॉप, नाशिक पुणे रोड इथे माझं मिरची मसाल्याचं दुकान दरवर्षी सालाबादप्रमाणे लागते. माझ्याकडे नंदुरबार मिरची, लवंगी मिरची, गुंटूर मिरची, काश्मीरी मिरची, बेडगी मिरची, शंकेश्वरी मिरची, रेशमपट्टा मिरची, रसगुल्ला मिरची, पांडी मिरची, इंदोरी धने, गावरान धने, सेलम हळद, राजापुरी हळद आणि पापड, कुरडई, शेवई, हाताचे तोडलेले वडे, मोहरी, मोहरी डाळ, लोणच्याचं पूर्ण सामान, एक नंबर जिरा, उडीद पापड, मूंग पापड, काजू, बदाम, सगळे ड्रायफ्रूट्स, पिस्ता, बोर मिरची, ताकातली मिरची <clears throat> हे सगळे एकाच ठिकाणी अवेलेबल आहे. अजून दुसरं काही मग <clears throat> मी दरवर्षी सालाबादाप्रमाणे दरवर्षी एकदम होलसेल रेट ठेवतो. सगळी निवडलेली मिरची आणि निवडक मिरची एकदम होलसेल दरात देतो.
विनंती आहे, रेट पुढच्या महिन्यात वाढू पण शकतात, त्याच्यामुळं लवकरात लवकर मिरची मसाला बनवून घ्या. पाणी पावसाचं पण पाणी पण पडण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं गणेश बाबा ट्रेडिंग ह्या मिरची दुकानातच मिरची खरेदी करणे, मसाला खरेदी करणे हेच माझी विनंती. एकदा माझा पत्ता श्री गणेश बाबा ट्रेडिंग कंपनी, नाशिक पुणे रोड, स्वामी समर्थ मंगल कार्यालय, पौर्णिमा स्टॉप, पुणे रोड, नाशिक.
उज्ज्वला, माझं नाव उज्ज्वला सुधाकर वाघ, राहणार टागोर नगर. दरवर्षी आम्ही इथेच मिरची घेतो. 10 वर्षापासून घेत आहे. पापड सगळं काही, गरम मसाला, लाल हळद सगळं इथेच घेतो मी आणि व्यवस्थित आहे म्हणून आम्हाला परवडतं, म्हणून आम्ही इथेच येतो घ्यायला.
आम्ही दरवर्षी गावामध्ये रविवार कारंजावर वगैरेमध्ये जात होतो, पण थोडे तिथे मला जरा जास्त भाव वगैरे वाटले. मग आता आम्ही यावर्षी इकडे आलो, इथे ते आम्हाला रिजनेबल भाव वगैरे मिळाले. बाबा ट्रेडिंग कंपनीमध्ये, गणेश बाबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आम्ही आता दरवर्षी इथेच मसाला, मिरची वगैरे घेत जाणार आहे. इथे होलसेल रेट आहे, तरी सर्वांनी इथे येऊन मिरची मसाला घेऊन जा.
नमस्कार, आमचं मिरचीचं दुकान आहे गणेश बाबा ट्रेडिंग कंपनी, पौर्णिमा स्टॉप, स्वामी समर्थ मंगल कार्यालय शेजारी. असं मिरचीचं भव्य मोठं दुकान आपण टाकलेलं आहे. म्हणजे आज कमीत कमी आपलं हे 10-15 वर्ष आहे मिरचीचं. मिरचीचं आमच्या इथे लवंगी मिरची, काश्मीरी मिरची, बेडगी मिरची, चपाटा मिरची, नंदुरबार मिरची अशा भरपूर प्रकारच्या कमीत कमी 12-13 व्हरायटी आहे. हे सगळे आमच्याकडे होलसेल भावात मिळेल. मग त्यानंतर धने, हळकुंड, जिरं, खोबरं, गोटा खोबरं, गट्टू हळद, सेलम हळद अशा प्रकार हळदमध्ये बी 4 प्रकार आहे, असे भरपूर प्रकार आहे. त्यानंतर पापड, कुरडई, बटाटा पापड असे उपवासाचे सगळे लागणारे पदार्थ सगळे आमच्याकडं आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये आपल्याकडे कमीत कमी 500पासून तर 2200 रुपयापर्यंत मसाले आहे होलसेल भावात. जे मार्केटमध्ये आपल्याला बाहेर 1200 रुपयाला भेटतात ते आपल्याकडे 700 रुपयापर्यंत मिळतात किलो. त्याच्यानंतर आपण बघू शकता कडधान्य, धान्य असे सगळ्या प्रकारचे, 2 मिनटं, हे सगळ्या प्रकारचे जे मसाले, मिरची, धान्य, कडधान्य हे आपल्याकडं सगळे होलसेल प्रकारात मिळेल, होलसेल भावात मिळेल. आणि आपण थांबा, तरी पण आपण आमच्या दुकानाला आपलं समजून एक अवश्य भेट द्या, आम्ही तुमचं नक्की समाधान करू. तुमचा पत्ता आहे पौर्णिमा स्टॉप, स्वामी समर्थ मंगल कार्यालय शेजारी, गणेश बाबा ट्रेडिंग कंपनी.
दरवर्षीप्रमाणे आम्ही इथेच माल वगैरे घेतो. इथली क्वालिटी वगैरे सगळी चांगली असते आणि यावर्षी पण आम्ही इथेच माल घ्यायला आलो आहे. आम्ही इथे लाल मिरची वगैरे घेतलेली आहे, धने घेतले, हळद वगैरे, जेवढा मसाल्याचा प्रकार लागतो तेवढा सगळा घेतलेला आहे आम्ही.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.